सांगलीत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ, हरिपूर संगम पूल पाण्याखाली, प्रशासन अलर्ट, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. सांगली कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होताना दिसत आहे. सांगलीमध्ये दिवसभर पावसानं हजेरी लावल्यानं पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत चालली आहे.
हरिपूर या ठिकाणी वारणा आणि कृष्णा नदीचा संगम असल्यानं दोन्ही नदी तुडुंब भरून वाहत आहेत. यामध्ये पाणी पातळीत वाढ झाल्यानं हरिपूर संगम पूल पाण्याखाली गेला आहे. तर सकाळपासून पावसाची संततधार सुरू असल्यानं पाणी पातळीत अजून वाढ होण्याची शक्यता आहे. सांगलीत कृष्णा नदीची पाणी पातळी रात्रीतून सहा फुटांनी वाढली असून पाणी पातळी चोवीस फुटांवर गेली आहे. पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असल्यानं प्रशासन अलर्ट झालं असून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.